नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light news मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आता माझ्या पाठीमागे जी गर्दी पाहत आहे ती गर्दी आहे एका मुक्या प्राण्याला वाचवण्यासाठीची धडपड. या ठिकाणी मोकाट जे कुत्रे होते ते या ठिकाणी दोन हरणं जात असताना त्यांच्यावरती हल्ला चढवला आणि त्या हल्ल्यामध्ये हे दोन्ही हरणं रक्तबंबाळ झालेले होते आणि ते रक्तबंबाळ अवस्थेमध्ये काही नागरिकांनी त्यांना पाहिलं आणि त्वरित त्यांना वाचवण्यासाठी जे पळून जात होते त्यांना धरण्यात आलं. विद्यासागर नावाच्या एका ग्रस्ताने तर अक्षरशः अर्धा ते पाऊण तास या चिखल झालेल्या चिखलामध्ये धावपळ करत त्या हरणाला तिथून बाहेर आणलं आणि त्यांच्या मदतीसाठी सुद्धा इतर लोकांनीही मदत केली आणि या ठिकाणी अनेक लोकांनी फॉरेस्ट विभागाला या संदर्भात माहिती दिलेली आहे. आणि मुळामध्ये आज हा हल्ला हरणावरती झालेला आहे. मोकाट कुत्र्यांनी जो चढवलेला हल्ला आहे तो आज मुक्या प्राण्यावरती झालेला आहे. तोच हल्ला माणसावरतीही होऊ शकतो आणि इतर प्राण्यावरती होऊ शकतो. त्यामुळे मोकाट कुत्र्यावरती सुद्धा उपाययोजना करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. त्या अनुषंगाने सुद्धा प्रशासन कोणती भूमिका घेणार आहे हेही पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. आज हरणाला त्या तावडीतून काही ग्रस्तांनी वाचवलं, उद्या झाल्यानंतर कशा पद्धतीची परिस्थिती होऊ शकते, त्यामुळे मोकाट कुत्र्यावरती ही नियंत्रणाची गरज आहे असं नागरिकाकडून आता सुचवण्यात येत आहे. यावरती प्रशासनाची भूमिका महत्त्वाची आहे. पाहत रहा Mind Light news. मुकाट कुत्र्याने हरणावरती हल्ला चढवलेला होता आणि ती हरणं रक्तबंबाळ अवस्थेमध्ये पाहिल्यानंतर त्यांना वाचवण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केलं ते गृहस्थ माझ्यासोबत आहेत. तुमचं नाव काय आहे?
माझं नाव विद्यासागर पिराजी पिंगळे आहे आणि मी राहणार बिलोलीचा आहे आणि मी देगलूरला चाललो होतो आईला माझ्या आत्याबाईला घेऊन. मग इथं एक काकानं आणि तो कुत्रे त्याला फाडत होते, मग ते जखमी झालं होतं. मग ते काका होते तिथे आणि त्यांनी आणि मी स्वतः 40 ते 45 मिनटं त्याला शेतामध्ये धावपळ, एका त्याचा पाय तुटला असल्यामुळं त्याला पळत मी त्याला सुरक्षित पकडून इथं रोडला आणलं आणि यासोबत माझे एक काका होते सोबत मदतीला, त्यांनी मला मदत केली भरपूरशी आणि जखमी अवस्थेमध्ये होते दोन्ही बिहारनं पण.
काय सांगाल तुम्ही, म्हणजे सर्पमित्र आहात, हे निसर्गामध्ये काय?
हा सर, मी सर्पमित्र आहे आणि सर याचा आनंद होतो की मला प्राण्याविषयी खूप आवड आहे सर. जखमी अवस्थेमध्ये त्याला प्राणी कुठं दिसला तर मी त्याला जखमी अवस्थेत सोडून मी जाऊ शकत नाही आणि माझं मनच नाही करत. माझ्या स्वतः माझ्या आई आणि माझ्या आतेबाईसोबत असतानासुद्धा मी त्या जखमी अवस्थेमध्ये त्याला बघून मी हळहळ झालो आणि त्याला पकडून फॉरेस्ट डिपार्टमेंटला मी त्यांना देणार होतो, म्हणजे त्याला विलाससाठी, पुढील विलाससाठी. या अनुषंगाने मी त्याला रेस्क्यू केलं सर आणि त्याला
फॉरेस्ट विभागाला आपण कळवलं का?
येस सर, मी फॉरेस्ट डिपार्टमेंटला कॉल केला होता 1926ला, मग त्यांनी नंबर दिला मला देगलूरचा आणि मग पुन्हा होनसाठी मला सर फोन केले होते. मग सांगितलं सर असा असा हरणा आहे, दोन त्याला कुत्रे फाडले तर मग त्यांनी एक 45 पाऊण तासामध्ये येतो म्हणले होते. अजून तर काही आले नाही साहेब, तर येतील ते, येणार आहेत बहुतेक.
नाव काय?
माझं नाव शेख पाशा. मी नॅशनल पेट्रोलियम आरो मॅनेजर आहे.
तुम्ही आता नेमकं काय केलं आणि कशासाठी ही पब्लिक थांबलेली आहे, काय सांगाल?
सर, यांनी काय केले, शेतकऱ्यांनी काय केले, ते आपले दोन हरणं होते, त्यांच्या मागं कुत्रे वगैरे लागलेत आणि थोडंसं त्यांचं ब्लडिंग वगैरे जास्त झालं, थोडं पायाला मार लागलं. आम्ही फॉरेस्ट डिपार्टमेंटला आता मी कॉल केलतो दादा, त्यांनी लगेच पोहोचवतो म्हणून म्हणलेत.
म्हणजे फॉरेस्ट विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांच्याकडे तुम्ही नंबर घेऊन त्यांच्याशी
हो. संपर्क साधलो मी.
त्यांनी लवकर येतो वगैरे काय म्हणाले तुम्हाला?
लवकरात लवकर जेवढं झालं त्याचा प्रयत्न करतो म्हणले सर.
नाव काय आहे?
नागेंद्र पटेल.
तुम्ही कुठे जात होता काय?
आम्ही देगलूरला चालले होते.
मग काय बघितलं तुम्ही नेमकं?
हरणं बघितल्या, कुत्रे पाटलेले ते धरल्या.
म्हणजे हरणावरती हल्ला कुत्रे करत असताना तुम्ही बघितलं आणि त्यांना वाचवण्यासाठी आप यहाँ पे थे, क्या देखे आप?
वाचण्यासाठी हे केले.
मैं खानापुर को जा रहा था, उधर से दो कुत्ते आए, ये हरन के पीछे भागे, एक हरन का पाँव पकड़े तो मैं पत्थर से मार रहा था कुत्ते को.
हाँ, अभी कैसी हालत है?
इसकी?
हरण की.
एक का पाँव टूट गया.
हाँ, और इसलिए सब उसको बचाने के लिए कोशिश चल रही है.
हाँ, बचाने के वास्ते करे हम.